नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीकांत शेवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 27 डिसेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांचे बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज फळांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. नवीन बाराची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर नवीन बारासाठी मागणी कमी असल्यामुळे दर जे आहे ते आपल्याला बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला मोसंबीचे दर पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर जुन्या बारासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीबरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीचे दर जे आहेत ते बरेच दिवसापासून टिकून असलेले पाहायला मिळतात. गोल्डन सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गोल्डन सीताफळासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 ते 25 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता लहान साईजमध्ये, त्याचबरोबर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला गोल्डन सीताफळाची आवक पाहायला मिळते. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः 120 ते 130 रुपयापासून दर पाहायला मिळतात.
ती बी लावायला नाही म्हणून तुम्हाला सांगा, लावलं तर ती बी जाते.
पिंक तायवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापासून देखील आपल्याला पिंक तायवान पेरूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार पिंक तायवान पेरूसाठी दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूचे दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लिंबांची आवक जे आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्याला आज पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील या ठिकाणी आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या लिंबांसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लिंबांची वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज या ठिकाणी घसरण झालेली पाहायला मिळते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पपईची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या पपईसाठी साधारणतः 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून पपईचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घसरण पुन्हा एकदा पपईच्या दरामध्ये झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आपल्याला या ठिकाणी आपल्याला वेगवेगळे बदल पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती अंजीरची पाहायला मिळते. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी 30 ते 32 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये त्याचबरोबर लहान साईजमध्ये 15 रुपयापासून आपल्याला खरबूजचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहेत ते चांगल्या क्वालिटीमध्ये टिकून असलेले पाहायला मिळतात. स्वीटकॉर्न कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 13 रुपयापासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती चांगल्या क्वालिटीमध्ये तसेच हलक्या क्वालिटीमध्ये देखील आवक पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. हा लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये कलिंगडची आवक पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून कलिंगडचे दर पाहायला मिळतात. बऱ्याच दिवसापासून कलिंगडचे दर जे आहेत ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहेत ते बऱ्याच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चमेली बोरांची आवक पाहायला मिळते तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 15 रुपयापासून आपल्याला चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, लहान साईजमध्ये देखील आपल्याला चमेली बोरांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये आज देखील घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. कडाका बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कडाका बोरांची आवक पाहायला मिळते तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून कडाका बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बॉक्स पॅकिंगमध्ये कडाका बोरांची आवक पाहायला मिळते. ॲपल बोरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. ॲपल बोरसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 18 ते 20 रुपयापासून ॲपल बोरचे दर ही आपल्याला कमी पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये ॲपल बोरची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर साईज जी आहे ते लहान साईज आपल्याला पाहायला मिळते. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. उमरान बोरांसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 3 ते 4 रुपयापासून आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.